केज पंचायत समितीच्या आवारामध्ये केज पंचायत समिती कार्यालयातील सर्व कर्मचाऱ्यांनी मिळून आज श्रमदानाचं काम केलेलं आहे. या श्रमदानामध्ये या कार्यालयातील अनेक कर्मचाऱ्यांनी सहभाग नोंदवलेला दिसून आला. या श्रमदानाच्या माध्यमातून या कार्यालयाच्या समोरचा परिसर झाडू हातामध्ये घेऊन या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी आज साफ केलेला आहे. यामध्ये केज पंचायत समिती कार्यालयाच्या सहाय्यक गटविकास अधिकारी श्रीमती वणवे मॅडम आणि सहाय्यक गटविकास अधिकारी राठोड साहेब यांच्यासह या कार्यालयातील इतर अधिकारी आणि कर्मचारी या स्वच्छता मोहिमेमध्ये सहभागी झालेले दिसून येत होते. या कार्यालयाचा परिसर प्रत्येकाने हातामध्ये झाडू घेऊन आज साफ केलेला दिसून येत होता. या आवाराच्या परिसरामध्ये काही कचरा, काही धूळ वगैरे साचलेली होती, ती सर्व या कर्मचाऱ्यांनी कुठलंही लाज शरम न बाळगता प्रत्येकाने अगदी स्वयंस्फूर्तीने आपल्या हातामध्ये आज झाडू घेतले आणि या कार्यालयाचा परिसर आज खूप स्वच्छ केलेला आहे. या ठिकाणी जमा झालेला केर कचरा त्यांनी समोरच जाळून नष्ट केलेला आहे. यामुळे या कार्यालयाचा परिसर आज अगदी शोभून दिसतो आहे. या कार्यालयाचा परिसर स्वच्छ झालेला आहे. कार्यालयात देखील स्वच्छता मोहीम राबवण्यात आलेली आहे. त्या कार्यालयातली धूळ, त्या कार्यालयात पडलेलं अस्तव्यस्त फर्निचर हे देखील व्यवस्थित केलं जात आहे आणि कार्यालयाचा परिसर देखील आज साफसूफ केलेला पाहायला मिळतो आहे. या निमित्ताने आणि श्रीमती वणवे मॅडम या पंचायत समिती कार्यालयाच्या सहाय्यक गट विकास अधिकारी आहेत, त्यांची आम्ही भेट घेतली आणि याबाबत चौकशी केली असता त्यांनी सांगितलं की या कार्यालयाचा परिसर आम्ही सर्व कर्मचाऱ्यांना, अधिकाऱ्यांना सोबत घेऊन आज श्रमदानाच्या माध्यमातून साफ केलेला आहे. यामुळे या भागातली दुर्गंधी असेल, या भागातला केर कचरा, वस्तू आलेली काही झाडं झुडपं असतील, याची सर्व प्रकारची स्वच्छता या 26 जानेवारी उत्सवाच्या निमित्ताने या ठिकाणी करण्यात आलेली आहे. 26 जानेवारीच्या निमित्ताने केलेला हा स्वच्छता मोहिमेचा जो भाग आहे तो या कार्यालयानं प्रत्येक महिन्यामध्ये एक दिवस जर केला, जर हा कार्यक्रम हा श्रमदानाचा प्रत्येक महिन्याला जर महिन्यातून एक दिवस जर राबवला तर हे कार्यालय या ठिकाणी आज ज्या पद्धतीने स्वच्छ दिसत आहे असाच दररोज या ठिकाणी पाहायला मिळेल. म्हणून या कार्यालयाच्या अधिकारी असतील, कर्मचारी असतील, त्यांनी या कार्यालयाची याप्रमाणेच आणखी प्रत्येक महिन्याला श्रमदान करून जर मोहीम पुढे कंटिन्यू चालू ठेवली तर हे कार्यालय अत्यंत व्यवस्थित दिसणार आहे. या कार्यालयाला एक सुंदर अशी टोलेजंग बिल्डिंग मिळालेली आहे, त्यामुळे हे कार्यालय अगदी शोभून दिसते आहे. आणि असाच जर हा श्रमदानाचा कार्यक्रम प्रत्येक महिन्यामध्ये जर या कार्यालयामार्फत राबविण्यात आला तर हे कार्यालय खूप स्वच्छ आणि सुंदर दिसणार आहे. त्यामुळं या कार्यालयाला पुढील काळामध्ये अशा प्रकारचं स्वच्छता ठेवण्याबाबतचं एक मनोबल मिळावं, एक उत्साह त्यांचा कायम टिकून राहावा म्हणून लोकांच्या माध्यमातून त्यांना शुभेच्छा दिल्या जात आहेत.
News 1 Maharashtra.